नमस्कार मित्रांनो, मी निरंजन पवार स्वागत करतो तुमचं सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे Blood Pressure म्हणजे रक्तदाब हे काय असतं आणि एक नॉर्मल रक्तदाब म्हणजे Blood Pressure किती असलं पाहिजे याची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहे. म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट होणार आहे, कारण आपण बघतोय की आपल्या डेली लाईफस्टाईलमुळे किंवा असे भरपूर कारण आहे ज्यामुळे यंग एजमध्ये सुद्धा लोकांना हार्ट अटॅक येत आहे. म्हणून आपल्याला थोडीशी इन्फॉर्मेशन असणं खूप महत्वाचं आहे की Blood Pressure नेमकं असतं तरी काय आणि एक नॉर्मल Blood Pressure किती असलं पाहिजे. Blood Pressure म्हणजे काय असतं मित्रांनो, एक रक्तदाब असतो. म्हणजे काय की जेव्हा आपलं हृदय धडधडत असतं, म्हणजेच रक्त पंप करत असतं, पंप करतं ना, त्यावेळेला काय होतं की हृदयामधून जे ब्लड आहे ते बाहेर पडतं, म्हणजेच कशा थ्रू, वेगवेगळ्या रक्तवाहिन्यां थ्रू ते काय होत असतं, बाहेर पडत असतं. आणि त्यामुळे काय होतं की आपल्या ज्या रक्तवाहिन्या आहेत त्यावरती दबाव पडतो आणि आणि या त्याच दाबाला आपण काय म्हणतो, रक्तदाब असं म्हणत असतो. तर मित्रांनो, रक्तदाबाचे दोन मुख्य घटक आहेत. तर हे दोन मुख्य घटक कुठले, तर पहिला आहे सिस्टोलिक रक्तदाब, म्हणजेच त्याला आपण म्हणतो सिस्टोलिक Blood Pressure. म्हणजेच काय, जेव्हा आपलं हृदय हे कॉन्ट्रॅक्ट होते, कॉन्ट्रॅक्ट होणं म्हणजे काय, आकुंचन पावणं, आणि त्यामुळे काय होतं की हृदयामधून जे ब्लड आहे ते बाहेर पडतं. ते कशाद्वारे बाहेर पडतं की रक्तवाहिन्याद्वारे बाहेर पडत असतं. आणि त्या त्यामुळे काय होतं, आपल्या रक्तवाहिन्यावरती एक दबाव हा पडत असतो किंवा दबाव हा टाकला जात असतो आणि यालाच काय म्हणत असतात, सिस्टोलिक Blood Pressure किंवा सिस्टोलिक रक्तदाब म्हणत असतात मित्रांनो. त्यानंतर नेक्स्ट घटक आहे ब्लड प्रेशरचा, that is a diastolic blood pressure, म्हणजे याला आपण म्हणतो डायस्टोलिक रक्तदाब. जेव्हा तो जेव्हा आपलं हृदय हे विश्रांती घेतं, म्हणजे कॉन्ट्रॅक्ट झाल्यानंतर रिलॅक्स होतं, तेव्हा काय होतं, रक्तवाहिन्यावरील दबाव जो आहे तो कमी होतो आणि यामुळेच काय होतं या आणि यालाच काय म्हटलं जातं की डायस्टोलिक Blood Pressure. तर आता आपल्याला बघायचं की नेमकं सिस्टोलिक आणि डायस्टोलिक Blood Pressure म्हणजे हे किती असलं पाहिजे, याची नॉर्मल रेंज किती असली पाहिजे. तर एक नॉर्मल Blood Pressure हे किती असलं पाहिजे, one twenty by eighty M M H G हे आपलं काय असलं पाहिजे, नॉर्मल Blood Pressure असलं पाहिजे. यामध्ये वन ट्वेंटी जे आहे ते एक सिस्टोलिक सिस्टोलिक Blood Pressure असतं आणि एटी जे आहे ते काय असतं, डायस्टोलिक Blood Pressure असतं. आता हे झालं पूर्ण रक्तदाब काय आहे. त्यानंतर एक मुख्य घटक कुठले कुठले आहे रक्तदाबाचे, जसं सिस्टोलिक बोललो आपण आणि डायस्टोलिक Blood Pressure बोललो आणि नॉर्मल Blood Pressure आपण पाहिलं की one twenty to one twenty by eighty M M of H G जे आहे ते आपलं नॉर्मल Blood Pressure असलं पाहिजे. आता कधी कधी काय होतं की लोकांना उच्च रक्तदाबाचा त्रास असतो. मग उच्च रक्तदाब मध्ये नेमकं काय होतं की तुमच्या ज्या रक्तवाहिन्या आहे त्या त्यावरती नेहमीपेक्षा काय केला जातो, जास्त दबाव आपल्याला दिसत असतो किंवा जास्त दबाव पडत असतो आणि यामुळे आपल्याला कधी कधी हृदयविकार असेल किंवा मग अशा इतर आरोग्याविषयी समस्या आपल्याला उद्भवू शकतात. तर मी तुम्हाला सांगितलं की जर तुमचा Blood Pressure हा वन ट्वेंटी बाय एटी असेल तर हा नॉर्मल मानला जातो, परंतु जर तुमचा रक्तदाब वन थर्टी बाय एटी किंवा त्यापेक्षा जर जास्त असेल तर तुम्हाला उच्च रक्तदाब होण्याची ही शक्यता असू शकते किंवा असू शकतो. म्हणून तुम्हाला काय करायचंय, रेगु म्हणून काय आपण रक्तदाबाची जी तपासणी आहे ती नक्कीच करून घेतली पाहिजे. तुम्ही आता काय करू शकता, डिजिटल स्फिग्मोमॅनोमीटर घेऊन सुद्धा घरी रक्तदाब तुमचा चेक करू शकता किंवा डॉक्टरांकडे जाऊन तुम्ही तुमचा रक्तदाब हा चेक करू शकता. मित्रांनो, मी तुम्हाला नॉर्मल रेंज सुद्धा सांगितली आणि जर तुमचा Blood Pressure हा वन थर्टी बाय एटीच्या वर असेल तर काय तुम्हाला उच्च रक्तदाब होण्याचे चान्सेस असतात किंवा कमी रक्तदाब पण असू शकतो लोकांना, म्हणजे वन ट्वेंटी बाय एटीच्या खाली कोणाचा रक्तदाब येत असेल तर ते सुद्धा आपल्या शरीरासाठी खूप घातक आहे. म्हणून पण आपलं जे Blood Pressure आहे म्हणजे रक्तदाब आहे हे याची तपासणी नक्कीच केली पाहिजे. तर मित्रांनो, ही होती एक महत्वाची माहिती की रक्तदाब म्हणजे काय, Blood Pressure म्हणजे काय. तर ही माहिती खूप महत्वाची आहे. ही माहिती सर्व लोकांपर्यंत नक्कीच शेअर करा, कारण त्यांना कळालं पाहिजे की रक्तदाब म्हणजे Blood Pressure म्हणजे नेमकं काय असतं. तर मित्रांनो, आपण इथेच थांबूया, परत भेटूयात एक नवीन विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.